आज संपूर्ण देशभर 76वा प्रजासत्ताक दिन साजरा केला जातोय आणि आपल्या कारखान्याच्या कार्यस्थळावर सुद्धा आपण मोठ्या उत्साहानं 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करतोय. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या आपल्या कारखान्याच्या उपाध्यक्षा आदरणीय सुनीताताई भांगरे, आपल्या कारखान्याचे संचालक श्री बाळासाहेब, श्री शेटे पाटील, आमच्या संचालिका दोन्ही भगिनी श्री नाना काका, कारखान्याचे कार्यकारी संचालक श्री कापडणीस, चीफ इंजिनियर श्री कानवडे, चीफ केमिस्ट सहाने, सर्व विभाग प्रमुख, आपल्या युनियनचे अध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी, सर्व कामगार बंधू भगिनी, जिल्हा परिषदचे सर्व विद्यार्थी, त्यांचे सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे 76वा प्रजासत्ताक दिन आज आपण साजरा करीत असताना काही खरं म्हणजे आठवणी सगळ्या देशभर नवीन जनतेसमोर ह्या सातत्याने गेल्या पाहिजेत आणि म्हणून हे उत्साह म्हणून आपण साजरे करतो. काही मंडळी प्रजासत्ताक दिन म्हणजे 26 जानेवारी 15 ऑगस्ट या सुट्ट्यांसाठी त्याचं साजरे करतोय. आज 26 जानेवारी सुट्टी, चला फिरायला. अनेक ठिकाणी खूप मोठे समुद्रकिनारे सुद्धा गजबजले जातात, परंतु खरं म्हणजे त्याचं स्मरण अशा अर्थानं महत्त्वाचं आहे. 1947ला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, परंतु आपल्या भारताची राज्यघटना जी आहे ती खरं म्हणजे 26 जानेवारी 1950ला अंमलामध्ये ह्या देशातल्या संविधानाने ती आली. ह्या संविधानाचे मूल शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि जवाहरलाल नेहरू या मंडळींनी ही भारताची राज्यघटना तयार केली आणि सर्वांना समान अधिकार, मग तो मतदानाचा किती श्रीमंत माणूस असो किंवा किती गरीब असो, त्याला एकच मतदानाचा सारखाच अधिकार देण्याचं एक महत्त्वाचं काम ह्या संविधानाने केलं. अनेक भाषांचा, अनेक प्रांतांचा, वेगवेगळ्या याचा हा देश एकत्रितरित्या ह्या संविधानानं बांधला गेलेला आहे. आपण आज लाल किल्ल्यावरचा कार्यक्रम दिल्लीमध्ये दरवर्षी बघतो. प्रत्येक राज्यातून वेगवेगळे त्यांचे प्रदर्शित केलेले 26 जानेवारीचे कार्यक्रम असतील, महाराष्ट्रातले असतील, बाकीच्या सर्व राज्यातील, हे एक वेगळं जे काही संविधानाने एकत्रितरित्या सर्वांना जे काही अधिकार दिलेले आहेत त्याचे खरं म्हणजे प्रतीक आहे. एवढ्या महान खंडप्राय देशात हे संविधान सगळ्यांच्या पर्यंत चालवणं, सगळ्यांना समान अधिकार देणं, खरं म्हणजे देशातील जगातील हे सगळ्यात मोठं संविधान लिखित केलेलं मोठं हे संविधान सगळ्या जगात हे सगळ्यात मोठं आहे. आणि म्हणून खरं म्हणजे प्रजासत्ताक दिन साजरे करतोय, त्याच्या अगोदरची पार्श्वभूमी सुद्धा हा देश स्वातंत्र्य होत असताना अनेक तरुण आणि अनेक स्वातंत्र्य सेनानींनी याच्यामध्ये लढे दिले, स्वतःचं बलिदान दिलं आणि म्हणून त्याची आठवण स्वातंत्र्यामध्ये आज आपण त्याचं महत्त्व काय होतं ह्या नवीन पिढीला सातत्यानं समजणं गरजेचं असतं की खूप त्या पारतंत्र्यामध्ये 150 वर्ष आपण घालवली, इतका त्रास झाला, परंतु आज स्वातंत्र्य म्हणून सुद्धा जी काही त्याच्यामध्ये जी कर्तव्य, जी समानता आपल्याला दिलेली आहे ती आपण त्या पद्धतीनं चालतो का, हा सुद्धा खरं म्हणजे स्मरण, त्याची आठवण ह्या निमित्तानं, या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं आपण करतो. आणि म्हणून ह्या संविधानानं जे अधिकार दिलेत, कर्तव्य दिली, जी समानता आपण आणलेली आहे त्याप्रमाणे आपण सगळ्यांनी याचा उपयोग करून हा देश अधिक उंचीवर कसा नेता येईल अनेक कामांच्या स्वरूपामध्ये, आपली कारखानदारी असेल, अनेक देशातले मोठमोठे उद्योगधंदे असतील, हे सगळी जी काही उभारणी स्वातंत्र्यानंतरच्या काळामध्ये झाली त्याला जतन करणं, ते चांगलं ठेवणं आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी पण या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं त्याच्या आठवणी किंवा त्याचं पालन करण्याची एक प्रेरणा आपल्या सगळ्यांना या निमित्तानं, कार्यक्रमांच्या निमित्तानं घेता येते. आणि म्हणून सगळ्या देशामध्ये आज हा प्रजासत्ताक दिन आपण मोठं गर्वानं सगळीच लोक सांगतात की हा संविधान भारतासारखं संविधान कुठेच नाही. आणि म्हणून हे संविधान सतत जपण्यासाठी त्या संविधानामध्ये दिलेले सगळे कायदे, नियम, कर्तव्य, जबाबदाऱ्या ह्या सगळ्या आपण पार पाडल्या पाहिजेत. परंतु अनेक आता समाजामध्ये आपण त्याचं वेगवेगळ्या प्रकारचं चित्र जे काही दिसतंय आणि म्हणून कधी कधी चांगली माणसं सुद्धा त्याचा विचार करताय की पारतंत्र्यानंतर स्वातंत्र्यामध्ये येण्यासाठी ज्या अनेक विभूतींनी स्वतःचं बलिदान दिलं, त्याच्यातून आज जे काही अनेक वेगवेगळे विचित्र प्रकार आपल्याला देशामध्ये पाहायला भेटतायत. त्याच्यावर सुद्धा खरं म्हणजे आपण सगळ्यांनी विचार करण्याची गरज आहे या स्वातंत्र्यानंतरच्या काळामध्ये. आणि म्हणून त्याचं स्मरण आपण सगळ्यांनी करावं. हा अत्यंत ह्या देशाच्या दृष्टीनं महत्त्वाचा असा हा प्रजासत्ताक दिन आहे. आणि म्हणून याच्यामध्ये जशी प्रत्येक नागरिकाला सगळ्यांना समानता त्याच्यामध्ये मिळालेली, किती श्रीमंत आणि किती गरीब. आज akole तालुका याच्यामध्ये आमचा आदिवासी बांधव जास्तीत जास्त याच्यामध्ये ह्या तालुक्यामध्ये राहतो आणि म्हणून त्यांना त्या काही आरक्षित जागा सोडणं, त्यांना समान हक्क मिळणं, असे अनेक ह्या संविधानामध्ये अनेक चांगल्या गोष्टी खरं म्हणजे ज्यांनी हा तयार केली राज्यघटना, संविधान, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजेंद्र प्रसाद आणि आपले त्यावेळेचे पंतप्रधान जवाहरलाल नेहरू या सगळ्या मंडळींनी हे जे काही संविधान आणि राज्यघटना भारतातील सर्वोच्च अशी चांगली तयार केली आहे, त्याला आपण सगळ्यांनी वंदन केलं पाहिजे, त्याचं अनुकरण केलं पाहिजे. एवढीच या 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं आपल्याला आठवण करून देतो आणि त्या निमित्तानं आपल्या सर्वांना आपलं पुढील हा उज्ज्वल भारत चांगला उंचीवर नेण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करावेत, ह्याच मी मनपूर्वक आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.